चारित्र्यावर संशय घेत पत्नीसह दोन मुलांचा खून केला. कोरोना काळात लॉकडाऊन असताना दोन हजार वीस मध्ये बीड शहरातील पेठबीड भागात ही घटना घडली होती. या प्रकरणाचा निकाल न्यायालयाने गुरुवारी दिला. यात निर्दयी पित्याला मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली आहे. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय आनंद एल यावलकर यांनी हा महत्त्वपूर्ण निकाल दिला. संतोष जयदत्त कोकणे राहणार तकवा कॉलनी, शुक्रवार पेठ, बीड असे आरोपीचे नाव आहे. तर संगीता संतोष कोकणे वय पस्तीस, सिद्धेश संतोष कोकणे वय दहा व कल्पेश संतोष कोकणे वय आठ अशी मयतांची नावे आहेत. चोवीस मे दोन हजार वीस रोजी शुक्रवार पेठ येथील राहत्या घरी पहाटे चार वाजेच्या सुमारास संतोष कोकणे याने संगीता हिचा अनैतिक संबंधाच्या संशयाच्या कारणावरून डोक्यात लाकडी बॅट व दगडाने गंभीर दुखापत करून खून केला होता. त्यानंतर दुसरा मुलगा कल्पेश याच्याही डोक्यात बॅट मारून त्यास बेशुद्ध केले. त्यानंतर पाण्याच्या बॅरलमध्ये बुडवून मारले होते. या घटनेने जिल्हा हादरला होता. या प्रकरणी आरोपीच्या भावाच्या फिर्यादीवरून पेठबीड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, हवालदार सुनील अलगट आदींनी केला. त्यानंतर आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाले. सदरील प्रकरण जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणीसाठी वर्ग झाले होते. या प्रकरणाचा साक्षी पुरावा व सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालय आनंद एल यावलकर यांच्या समोर झाली.